नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कपड्यावरतीच प्रिन्सेस कटची कटिंग करणार आहे मी. तर हा 30 छाती साईजचा ब्लाऊज आहे. तर त्याची आज आपण कपड्यावरतीच कटिंग करणार आहोत. तर कसं कपड्यावरती कट करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. 14 इंच हे ब्लाऊजची उंची आहे. मी शोल्डर जे आहे शोल्डर 5 इंच घेतलेला आहे आणि मुंडा जो आहे मुंडा मी 5.5 इंच घेतलेला आहे. 5.5 इंचावरती मार्क करून असा चौकोन बनवून घेतलेला आहे त्याचा. आणि आता छातीचा चौथा घ्यायचा आहे आपल्याला. तर छातीचा चौथा 7.5 येतो आहे. तर 7.5वरती हे बघा मी एक मार्क केलं आणि त्याच्यानंतर मार्जिंगसाठी मी 2 इंच कपडा घेतला आहे. मी नेहमी मार्जिंगसाठी 2 इंचच कपडा घेते. आणि गळा रुंदी जी आहे गळा रुंदी मी त्याची 2 इंचवरती एक मार्क केला आहे. आणि गळ्याची जी बॅक साईडचं हे आहे हा पार्ट आहे, तर त्याचं गळा उंची जी आहे तर गळा उंची 10.5 आहे, तर मी 10.5 घेतलं आहे. आणि खालच्या साईडनं मी 2.5 इंच घेतलं आहे आणि 2.5 इंच घेऊन त्याचा असा चौकोन बनवून घेतला आणि असा गळ्याचा आकार त्याला गोल असा आकार देऊन घेतला आहे गळ्याचा. आता जो मुंड्याचा आकार द्यायचा तर मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती देते मी. आणि हे मुंड्याचा जो आपण हे केला आहे मुंड्याचं जे माप टाकलं आहे तर याचा निम्म करायचं आहे म्हणजे अर्ध्या याच्यावरती. तर मी असा टेपच फोल्ड केला आणि म्हणजे लय मापं पण लक्षात घ्यायची गरज नाही आहे. आणि हे असं त्याला आकार देऊन घेतला आहे आणि तो असा थोडासा खाली घेतला आहे मी, असा अर्धा इंचावरती खाली नेला म्हणजे याला तो मुंड्याचा असा थोडासा उतार दिला आहे मी त्याला खाली. यांना काय होतं ब्लाऊज पण छान बसतो असा उतार दिल्यामुळं. आणि आपल्याला बऱ्याचशा वेळेस मुंड्यामध्ये ब्लाऊज थोडा टाईट वाटतो आहे, तर यांना टाईट नाही वाटत, हे व्यवस्थित ब्लाऊज बसतो. तर मी काय केलं, अगोदर ब्लाऊजची उंची टाकली, नंतर शोल्डर टाकलं, शोल्डर 5 इंच घेतलं आहे, मुंड्याचं माप टाकलं, मुंडा 5.5 इंच घेतला आहे. नंतर आपण छातीचं माप टाकलं आहे, छातीचं चौथा 7.5 इंच ते घेतलं आहे. नंतर मार्जिंगसाठी त्याच्यात 2 इंच सोडलं. आणि हे बघा आता मी हा भाग कट करून घेते, मुंडा कट करून घेतला आहे मुंड्याचा जो भाग आहे तो. आता ही आपली बॅक साईड तयार झाली आहे. गळा मी कट करणार नाही कारण तो मला तर नंतर ते ब्लाऊज डिझाईनचा शिवायचा आहे, त्याच्यामुळे मी गळा कट केला नाही. गळा तसा आहे जसा आहे तसाच मी गळा ठेवला डिझाईनचा कट करायचा असल्यामुळं. नाहीतर तुम्हाला गोलच जर गळा शिवायचा असला तुम्ही कट पण करू शकता. नंतर आपल्याला कॅनव्हास पेपर लावून मग डिझाईनचा गळा आपल्याला नंतर शिवता येतो. आता आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे याच्यामध्येच, तर त्याच्यामुळं मी या अस्तरचा उरलेला कपडा आहे त्याच्यावरतीच आता हे आपण जी बॅक साईडचं काढलं आहे हेच त्याच्यावरती ठेवायचं. आणि जसं आपण मागची बॅक साईडचं कट केलं आहे जसं आहे तसंच आपण आता याच्यावरती आखून घेणार आहोत त्याला. आणि जो हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी एक्स्ट्राचा कपडा कट करून घेते. नंतर बाहीसाठी आपल्याला हा कपडा लागणारच आहे.
आता जशाची तसं जसा ही बॅक साईड आहे तसं आपण याच्यावरती ठेवून आखून घ्यायचं आहे. इकडच्या साईडनं हा ओपन कपडा आहे, तर हुकपट्टीसाठी आणि आयपट्टीसाठी मी थोडंसं इथं सोडते पाव इंच. आणि ते सोडल्यानंतर तिथं रेष मारून घेतली, त्याच्यापासून मग हे कपडा ठेवून बॅक साईडचं मग बॅक साईड जशी आहे तशीच त्याच्यावरती आखून घ्यायची आहे. म्हणजे परत परत आपल्याला मापं टाकत बसायची गरज नाही आहे. आणि तुम्ही म्हणता कमरेचं माप तर याच्यात घेतलंच नाही, तर मी कमरेचं माप नेहमीच घेत नाही, कारण मागचे पाठीवरचे टक्स द्यावं लागते, त्याच्यामध्ये पण कपडा जातो आणि मग ते बरोबर आपलं येऊन जातं. जेव्हा तुम्ही फिटिंग करताना तर जुन्या ब्लाऊजवरतून फिटिंग केली ना तर बरोबर फिटिंग व्यवस्थित येऊन जाते. आणि मार्जिनसाठी कपडा पण मध्ये एक्स्ट्रा थोडासा एक्स्ट्रा कपडा उरतो. आणि बऱ्याच कस्टमरची तीच डिमांड असते की कपडा एक्स्ट्रा ठेवा म्हणून. आता मी समोरचा आकार देऊन घेते, तर समोरचा आकार 1 इंचावरती असा आकार देते मी. हे बघा, असं 1 इंचावरती मी आकार देऊन घेतला आहे. त्याच्यानंतर गळा रुंदी टाकते, तर गळा रुंदी मी 2 इंचच घेते आहे. समोरचा गळा आहे तर समोरच्या गळ्याची उंची ही 5.5 आहे, तर मग मी 5.5 इंच घेतला आहे. आणि खालच्या साईडनं पण मी 2च इंच घेते गळा रुंदी. आणि याचा असा चौकोन आखून घेतला आणि गळ्याचा असा गोल आकार देऊन घेते गळ्याला. आता नंतर आता आपल्याला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, तर प्रिन्सेस कटचा आपल्याला हे करायचं आहे, टक्स काढायचा आहे. तर प्रिन्सेस कटचा जर टक्स पॉईंट जो आहे तर त्याच्यासाठी हे बघा, मी छातीचा आपला चौथा भाग 7.5 इंचावरती एक मार्क केलं. छातीचा कितवा चौथा भाग आपला 7.5 आहे, तर आपल्या 7.5 आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. वरतून शोल्डरपासून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे, तर आपलं किती येतं, 9 इंच येतं. तर 9 इंचावरती आपण हा टक्स पॉईंट देणार आहोत, वरतून खाली 9 इंचावरती. आणि तो 9 इंचावरती पॉईंट दिलेला इकडून किती बस 3.5 इंचावरती दिला आहे मी, 3.5 इंच आहे हुकपट्टीच्या आयपट्टीपासनं. आणि खालच्या साईडनं जे आहे तर हुकपट्टीपासनं मी 3 इंचावरती पॉईंट देणार आहे, म्हणजे अर्धा इंच त्याच्यामध्ये हे ठेवलं आहे मी. वरचा पॉईंट जो दिला तो 3.5 इंचावरती दिला, खालचा जो दिला तो 3च इंचावरती दिला. म्हणजे ती रेष जी आहे ती अशी क्रॉसमध्येच झाली आहे, अशी सरळ नाही आहे, क्रॉसमध्ये मारून घेतली आहे मी. आणि आता आपल्याला प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी जो पॉईंट दिला आहे तो मी 2 इंचावरती दिला, तिथून एक 1.5 इंचावरती एक पॉईंट घेतला आहे. हे बघा, असं 1.5 इंचावरती. आता हे काय केलं मी, वरतून खाली ना तर मुंड्याच्या आकाराला वरतून खाली 5 इंचावरती, 5 इंचावरती एक पॉईंट दिला. आणि हे बघा, असा प्रिन्सेस कटचा जो हे आहे असा आकार देऊन घेतला आहे मी.
प्रिन्सेस कटचा तो आकार देऊन बघा, तोच आकार असा इकडे घेतला आहे मी. यांना काय होतं, एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतो आणि छान बसतो आणि टक्स पण परफेक्ट येतो. त्याच्यामुळं मी असं इकडं हे करते. आता मी अर्धा इंच उंचीमध्ये अर्धा इंच वाढवते खालच्या साईडना, की जी पहिली आपण बॅक साईडचीच उंची घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी अर्धा इंच वाढवून घेणार आहे. तर खाली अर्धा इंच वाढवून घेऊ लागले. हे बघा, आणि जे हे पॉईंट जे आहे तर हे याला तसंच सरळ असं खाली जॉईंट करून घेते अर्धा इंच वाढवल्यानंतर. तर आता हे मापं तुमच्या लक्षात आले, तर मी हे मापं कसे टाकले, काय टाकले. तर ही आपली इकडचं आपण जे सोडलेलं आहे ते आपण हुकपट्टीसाठी नायपट्टीच्या शिलाईसाठी इथून हा टक्स जो घेतला 3.5 इंचावरती घेतला आहे आपण, एक मार्क केला तो हा 3 इंचावरती एक मार्क केला आणि त्याला असं क्रॉसमध्ये जॉईंट केलं. तिथून 2 इंच जे आहे आपण आता ही टक्स पॉईंट ते 2 इंचावरती ते टक्स आपल्याला घ्यायचा आहे तो 2 इंचावरती घेतला आहे. तिथून असा आकार देऊन घेतला. खाली जे आहे तर आपण अर्धा इंच वाढवून घेतलं आहे, अर्धाच इंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आता जो मधला जो आता इथालचा जो भाग आहे तो कट होऊन तो कपडा जाणार आहे, तर मग आपल्याला परत कपडा कमी पडेल पुढं फिटिंगसाठी. तर मी काय केलं, 2 इंच तिकडं साईडला मी 2 इंच वाढवून घेतलं आणि वरती पण आपला इथं शिलाईमध्ये अर्धा अर्धा इंच कपडा जाणार आहे, म्हणून वरच्या साईडनं मी काय केलं, मुंड्याच्या साईडनं 1 इंच वाढवून घेतलं. हे वाढवायचं लक्षात ठेवायचं, नाहीतर मग काय होतं आपल्याला शिवताना कपडा कमी पडेल. हे बघा, तर मी आता ही खालच्या साईडनं 2 इंच वाढवलं, वरच्या साईडनं 1 इंच वाढवलं. हे जे पॉईंट आहे ते पॉईंट खाली अर्धा इंचावरती हे केले. आता मी असं जोडून घेते इकडं. असं कशामुळं जोडलं आहे मी हे, कारण आपली हुकपट्टी आयपट्टी पण खाली लांब होईल आणि आपल्याला एवढी लांब खाली घ्यायची गरज नाही. त्याच्यामुळं मी हे असं क्रॉसमध्ये जोडून घेतलं आणि इकडचा पॉईंट पण असं इकडं वरती जोडून घेतला. कारण काय होतं, इथं असं शिवण्यामध्ये जे जातं ना, तर ही साईड आहे ना तशी वरती होती, म्हणून तिथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, मग ते बरोबर सरळ एका लाईनमध्ये येतं. नाही तर काय होतं, आपण इथं टक्सची शिलाई जेव्हा मारतो ना तेव्हा तिथलाच भाग जो आहे तो वर उचकल्यासारखा होतो. आता ही पुढचा आकार मी कट करून घेतला आहे. हा गळा पण कट करून घ्यायचा असा. हे बघा, मी कट करताना कसं कट करते. अर्धा इंच वाढवलं फक्त, पण ते टक्ससाठीच वाढल्या गेलं आहे ते अर्धा इंच. ते पॉईंट आपण खाली जोडले तेच. हा जो मधला जो कपडा आहे तो मधला कपडा आता काढून टाकायचा आहे.
इथं आपले टक्सचे पॉईंट आहे. तर हे असं जोडून बघायचं आहे टक्सचे पॉईंट. हे बघा, इथं आपला 2 इंच मधला कपडा गेला आहे. तर आता ह्या टक्सपासून खालीपर्यंत किती आहे, 6 इंच आहे. आणि इकडच्याला थोडासा असा सेप दिल्यामुळं ना इकडचं थोडंसं वाढलं गेलं आहे, ते 6.25 भरतं आहे. तर थोडं त्याच्यातलं पण ते पाव इंच जे आहे ते कट करून टाकायचं, नाहीतर मग टक्स मारताना खालीवर होऊन जातं. हे बघा, ते पण मी कट करून टाकलं. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.